नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. माजी मुख्यमंत्री, वर्ल्ड बेस्ट CM, घरातल्या घरात बसून उत्कृष्टपणे कारभार करणारे, हेलिकॉप्टरमध्ये बसून पुराची पाहणी करणारे आणि 1.5-2 तासामध्ये अख्खा कोकणचा दौरा आटपून नाश्त्याला घरून निघाले तर परत जेवणापर्यंत घरी येऊन पोहोचणारे महान chief minister, world best CM Uddhav Thackeray यांनी असे अकलेचे तारे तोडलेले आहेत की पूरग्रस्त शेतकऱ्यांना 10,000 कोटी तातडीनं मदत कशी करा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तातडीनं पैसा कसा, पंचनामे पण करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणजे काय हसायची परिस्थिती. आम्ही कालही व्हिडिओ केला शेतकऱ्यांच्या वाईट परिस्थितीवरती, 2 दिवसापूर्वी पण केला. आणि हे म्हणेच्या आतमध्ये प्रत्यक्ष मुख्यमंत्री लातूर आणि बीडच्या भागामध्ये ते दौऱ्याला सुद्धा गेले. त्याचे काय सगळे आता जे बारकावे ते समोर येतील. त्यांनी तातडीनं काही एक 2200 कोटी रुपयाची मदत जाहीर केली. काय सरकारी पातळीवरती काय चालायचं ते चालेल. परत मी तुम्हाला एक फरक सांगतो. आम्ही जसं कालच्या व्हिडिओत म्हणलं तसं घराणेशाहीवरती कोणी बोलावं, काँग्रेसवाल्यांनी. तसं शेतकऱ्याचं पूर परिस्थिती किंवा माळींसारख्या गावामध्ये दरड कोसळली होती ती घटना, वेगवेगळ्या सगळ्या अशा आपत्तीमध्ये प्रत्यक्ष तिथं जाऊन काय आणि कशी मदत, हे निदान शरद पवारांनी बोललं तर मी समजून तरी घेऊ शकेल. कारण की लातूरला भूकंप झाला होता आणि ज्या तडफेनं शरद पवारांनी तिथं जाऊन काम केले, इतकंच नाही की जेव्हा गुजरातमध्ये भयानक असा भूकंप झाला होता तेव्हा वाजपेयींचं सरकार होतं, त्याही काळामध्ये आपत्ती व्यवस्थापनाचा जो टास्क फोर्स तयार केला होता त्याचे अध्यक्ष शरद पवार होते. हे वाक्य जर शरद पवारांनी म्हणलं असतं ना, मी त्यांचा टीकाकार असूनही मी मान्य केलं असतं, कारण की अशा प्रत्येक वेळी शरद पवारांनी प्रत्यक्ष कृती करून आपण जनसामान्यातलं नेतृत्व कसं आहोत हे सिद्ध केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी हे बोलावं की प्रत्यक्ष ती पूर पाहणी आणि उद्धव ठाकरेंना हे तरी माहिती आहे का? म्हणजे <laughs> उद्या उद्धव ठाकरेंना कोणी ते सगळे जे पंचनामे केले जातात त्याच्यातले एक तरी तुम्ही बारकावा विचार. माझं तर आव्हान आहे, उद्धव ठाकरेंना कोणी समोर माईक धरावा, त्यांच्या हातात मोबाईल नाही ठेवायचा आणि त्यांना विचारावं की महाराष्ट्रात जिल्हे किती सांगा, विभागाप्रमाणे सांगा. चला, म्हणजे विदर्भामध्ये Nagpur विभाग वेगळा आणि अमरावती विभाग वेगळा हे तरी माहिती की नाही की उद्धव ठाकरेंना? उत्तर महाराष्ट्र म्हणत असताना त्याच्यामध्ये नगर जिल्हा होतो आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणत असताना एरवी आपण त्याच्यात नगर जिल्हा घेतो, हे तरी उद्धव ठाकरेंना माहीत तरी आहे का?
तो जो आता अहिल्यानगर त्याचं नाव झालेलं, हा एकमेव जिल्हा असा आहे संपूर्ण महाराष्ट्रातला की जो जिल्हा न्यायालयासाठी छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयाला जोडलेला आहे. हा जिल्हा रेव्हेन्यू म्हणजे त्याच्या ह्याच्या सगळ्यासाठी उत्तर महाराष्ट्राला म्हणजे nashik विभागाला जोडलेला आहे. त्याचं विद्यापीठ Pune आहे. ज्याची अशी वेगवेगळ्या पद्धतीनं विभागणी झालेली आहे, असा एकमेव जिल्हा आहे महाराष्ट्रातला की जो 3-3 म्हणजे Pune, त्याच्यानंतर nashik आणि छत्रपती संभाजीनगर ह्या 3-3 महसूल विभागाला विविध पद्धतीनं जोडल्या गेल्या. हे तरी माहिती आहे का उद्धव ठाकरेंना? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रातले जे लोकसभेचे मतदारसंघ आहेत ते कशा पद्धतीनं विभागलेत हे कागद हातात न घेता सांगून दाखवावं. तेवढं कशाला, उद्धव ठाकरेंनी त्यांच्या उबाठा गटाचे वेगवेगळ्या विभागातले जे अध्यक्ष आहेत त्यांची नावं सांगून दाखवावीत, हातात कागद न घेता. काय गोष्टी करता तुम्ही? मुख्यमंत्री आजचे जे आहेत त्यांच्यावर तुम्हाला काय टीका करायची ते करा, त्यांच्या चुका त्या टीका दाखवून करणारे स्वतंत्रपणे काही पत्रकार आहेत, काही तर चहा बिस्कुट पत्रकारांनी गुत्तच घेतलेलं आहे, पण ते पत्रकार आहेत, त्यांना अधिकार आहे, ते बोंबा मारू शकतात. पण ते ज्याला वर्ल्ड बेस्ट सीएम म्हणतात त्या सीएमनी आता जी पूर परिस्थिती भयानक आमच्या मराठवाड्यामध्ये झालेली आहे आणि तेव्हा त्याच्यासाठी मुख्यमंत्री सध्याचे जे आहे ते तात्कालीन काय आणि कशी पावलं उचलतायत ते समोर असताना आपल्याकडे ती म्हणे ना की दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतः मुसळ दिसतं, कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. आता हे दोन शब्दाचे अर्थ त्यांना कळणार नाहीत म्हणा, नाहीतर ते पांचट सारखं पितृपक्ष म्हणजे माझ्या पित्याचा पक्ष म्हणजे माझा पक्ष असं म्हणणारा हा वर्ल्ड बेस्ट सीएम. यांना पूर पाहणी म्हणजे काय माहिती नाही, ह्यांना पंचनामे म्हणजे काय माहित नाही, ह्यांनी हेक्टरमधला आणि एकरमधलाच मला फरक समजून सांगावा. उद्धव ठाकरे जेव्हा आता शेतीची समस्या निर्माण, ह्याच्या आधी सुद्धा त्यांनी बांधावरती जाऊन पंचनामे न करता तातडीनं मदत करा असे नाटकं केलेले आहेत. याच उद्धव ठाकरेंनी याच मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वगैरे त्यांनी खरंच बांधावर जाऊनच दाखवा. आता तर अशी परिस्थिती आहे, इतका चिखल झालेला आहे की जो माणूस मंत्रालयात गेला नाही पूर्ण आपल्या कारकिर्दीमध्ये 2-2.5-3 दिवसापेक्षा जास्त, तो माणूस काय शेतकऱ्याच्या बांधावरून पायाला चिखल लावून घेणार आहे? म्हणून म्हणलं की हे शरद पवार म्हणले असते तर मी समजू शकतो. आणि शरद पवारनी तसं प्रत्यक्ष गावोगाव फिरलेले शरद पवारांना आजही गावोगावच्या कार्यकर्त्यांचे नाव त्यांच्या ओठावरती आहेत. उद्धव ठाकरे जेव्हा असं म्हणतात की सरकारी व्यवस्था काय करते, अरे तुमच्या काळामध्ये कोरोनासारखी एवढी मोठी भयानक आपत्ती आलेली असताना तुम्ही काय केलं सांगा.
सगळ्या जगाच्या समोर आहे हे की वेगवेगळ्या विविध सामाजिक संस्था जेवढं काम करत होत्या, साधा तुमचाच नगरसेवक जेवढं काम करत होता, तुमचाच एक गल्ली पातळीवरचा कार्यकर्ता काम करत होता, तुमचे आमदार खासदार मंत्री सुद्धा काम करत होते, मी कबूल करेल. माझा परभणी जिल्हा हा शिवसेनेचा तेव्हाच्या सोकॉल्ड एकत्रित शिवसेनेचा बालेकिल्ला सगळा होता, त्याच्यामुळे मला ते कार्यकर्ते किती कसे काम करतात ते माहिती आहे, त्यांच्यावर किती टीका केली तरी. पण उद्धव Thackeray ते जे कोकणातलं ना मी सांगतो ते तुम्ही तपासून पहा. हे निघाले सकाळी घरून नाश्ता करून आणि दुपारच्या जेवणाला हे घरी होते, आणि तुम्ही सांगता अशा पद्धतीची तुम्हाला कसली जाणीव नाही. किंवा मी तुम्हाला अजून एक सांगतो, उद्धव Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांची आपत्तीवरची विधानसभेतली भाषणं तुम्ही काढून पहा, सगळी उपलब्ध आहेत. एक तरी मुद्दा त्यांना तरी कळलाय का? त्यांनी काय समजून सांगितलं ती पुढची गोष्ट. आताही माझं कुठल्याही पत्रकाराला, त्यांच्या फेवरमधल्या पत्रकाराला, संजय राऊत सारखे त्यांचे पंटरे आहेत ना, ते पाळलेले सगळे भोंगे, त्यांनी त्यांची मुलाखत घ्यावी या पूर प्रश्नावरती. काही प्रश्न विचारावे त्यांनी, लाईव्ह ठेवावी मुलाखत, काही कट करू नका आणि काही नंतर तुम्ही ऍड करू नका. कॅमेऱ्याच्या समोर लाईव्ह तुमच्याच पाळीव पत्रकारांकडून तुमची मुलाखत आपत्ती व्यवस्थापनाच्या प्रश्नावरती घेऊन दाखवावी, बघूत किती आणि काय कशी आकडेवारी माहिती आणि काय प्रत्यक्ष परिस्थितीची जाणीव आहे. महाराष्ट्रातले कुठले जिल्हे जास्त ज्याच्यामध्ये पाण्या सिंचनाचे प्रकल्प झालेले आहेत आणि ज्या ठिकाणी कोरडे आहेत, किती महत्वाची धरणं आहेत, त्या धरणात गाळ किती आणि काय आहे, अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्याचा आता पता उद्धव ठाकरेंना आत्ता सुद्धा नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि हे सांगतात की शेतकऱ्यांना 10,000 कोटीची मदत कशी करायला पाहिजे, पंचनामे पण करू नका आणि ताबडतोब त्यांच्या खात्यामध्ये कसे पैसे करायला पाहिजे. मी परत सांगतो, शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय भयानक आहे, त्याच्यावरती तज्ज्ञांनी टीका करावी, त्या संदर्भामध्ये सरकारवरती, सरकारचे जे चुकले त्याचे कान पकडावे, सरकारच्या दोन थोबाडीत मारावे टीकात्मकरित्या, ते करा तुम्ही, <laughs> मुद्दा तो नाही चालला. पण उद्धव Thackeray सारखे जेव्हा असं बोलतात तेव्हा हसू यायचं येतं आणि त्याची तळी उचलणारे आजही पत्रकार आहेत त्यांचे चाय बिस्कुट. उद्धव Thackeray कसं बोलले आणि तडफ्याने कसं बोलले आणि काय कसं बोलले, अरे ज्याला आज सुद्धा माहिती नाहीये की खरीपाची पिकं कुठली आहेत आणि रब्बीची पिकं कुठली आहेत. शरद पवारांचं ते वाक्य आहे ना, शरद जोशींना माहिती आहे, शरद पवारांचं म्हणजे शालिनीताई पाटलांचे प्रत्यक्षात काँग्रेसचे. हा बामन शरद जोशी ह्याला माहीत तरी आहे का भुईमुगाच्या शेंगा जमिनीत येतात का जमिनीच्या वर येतात म्हणून. आमच्या नेत्याचा शरद जोशीचं शेतकऱ्यांनी काय करायचं ते केलं, घरोघरात त्याचे फोटो लावलेत, आजही देवासारखी पूजा करतात बहुजन समाजातले मराठा शेतकरी. पण इथं आज हे जे लिब्रांडो पत्रकार ह्यांच्या नेत्याला शरद जोशींवरती टीका करणारे एक काळची हे सगळे, ते आता जेव्हा उद्धव ठाकरेची तळी उचलायला लागलेत, मी तर म्हणतो तुम्ही त्यांनाच विचारा की भुईमुगाच्या शेंगा जमिनीमध्ये येतात का झाडाला लागतात आणि खरीपातलं पीक कुठलं आणि रब्बीचं पीक कुठलं.
उद्धव Thackeray तर धन्य आहेच, पण आज सुद्धा त्यांची तळी उचलणाऱ्या चाय बिस्किट पत्रकारांची धन्य आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.